सोलापूर शहराच्या वैभवामध्ये आणि या शहरातल्या गोरगरीब लोकांच्या जीवनामध्ये सर्वात आनंददायी असा आजचा हा दिवस आहे. आणि आजच्या या आनंदमय अशा दिवसाशी दिवसाचं औचित्य साधून आपल्या सगळ्यांसाठी जी घरं आदरणीय विजय मालकांनी या ठिकाणी बांधलेली आहेत, त्या घरांच्या चावी देण्याचा कार्यक्रम, घरं आपल्याला सुपूर्द करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना या गृहप्रकल्पाच्या पाठीशी जे ठामपणे उभे राहिले आणि या घराचा घर या प्रोजेक्टचाच नाही आहे, या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या लोकांना घर नाही आहे त्या त्या लोकांना घर मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया. या ठिकाणी पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास महामंडळाचे सभापती सन्माननीय शिवाजीराव पाटील आडळकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि या सोलापूर उत्तर मतदारसंघाच्या बाबतीतली भूमिका मांडत असताना या सगळ्या आपल्या ज्या ज्या लोकांना घराची आवश्यकता होती त्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून ते करतात. ते सन्माननीय विजयजी देशमुख या नगरीचे दुसरे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुभाष बापू या ठिकाणी उपस्थित असलेले शहरात ग्रामीणचे आमचे आमदार सचिन कल्याणशेट्टी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय समाधान आवताडे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार देवेंद्रजी कोठे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सन्माननीय अभिजितजी पाटील, या ठिकाणी दुसरे उपस्थित असलेले सन्माननीय आमदार शिवाजीराव पाटील, आमचे रणजितसिंह मोहिते पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आणि माझे मित्र सन्माननीय राजाभाऊ राऊत, यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हाधिकारी सन्माननीय कुमार आशीर्वाद, सचिनजी ओंबासे आणि खास करून म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय मिलिंदजी शंभरकर, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतनसिंह केदार, दुसरे आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी चव्हाण आणि शहर जिल्हाध्यक्षा सन्माननीय रोहिणीताई तडवळकर, सन्माननीय राहुलजी साकोरे, म्हाडाचे सी ओ आदरणीय वाघ साहेब आणि सगळे सन्माननीय उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय विजयरावजी देशमुख यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा सुंदर असा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा केला आणि जवळजवळ साडे तेराशे लोकांना कायम स्वरूपाचं स्वतःचं हक्काचं घर अगदी वाजवी किमतीमध्ये देत असताना हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट उभा केला. आणि हा प्रोजेक्ट उभा फक्त उभा नाही केला तर या प्रोजेक्टसाठी लागणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा आदरणीय विजय मालकांनी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. सगळ्या पायाभूत सुविधा या ठिकाणी त्या प्रोजेक्टसाठी उपलब्ध केलेल्या आहेत आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या कामाची भूमिका घेऊन, या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या प्रश्नाची भूमिका घेऊन कायम शासनाशी लढा उभा करणारे आणि त्या लोकांच्या आयुष्यात समाधान मिळवून देण्याचा प्रयत्न करणारे आमदार आदरणीय सन्माननीय विजयरावजी देशमुख साहेब आहेत आणि त्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी मनापासून कौतुक करतो. आज या ठिकाणी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मनापासून धन्यवाद देईन. या शहरामध्ये साहेब अनेकांना घरं देण्याचा प्रयत्न आजपर्यंत आपण केला. आदरणीय मोदीजींच्या आणि आपल्या प्रयत्नातनं पंधरा हजार घराचा पहिला एक प्रोजेक्ट कंप्लीट झाला आणि त्यानंतर जवळजवळ आता तेराशे साडे तेराशे घराचा हा प्रोजेक्ट कंप्लीट होतोय. फक्त शहरी भागासाठीच नाही पण या राज्यातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक आवश्यक आणि गरजू लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये काम करतायत. मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगताना आनंद होतो की गेल्या दहा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आदरणीय मोदीजी जेव्हापासून पंतप्रधान झाले आणि तेव्हापासून सर्वांसाठी घरं देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे होत होती. गेल्या दहा वर्षामध्ये दहा लाख सव्वीस हजार घरं या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांना देण्याचं काम सरकारनं केलं. पण जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा फक्त सहा महिन्यामध्ये या राज्यातल्या गरजू लोकांना जवळजवळ तीस लाख घरं आदरणीय मोदीजींच्याकडून मंजूर करून आणली आणि त्याची प्रत्यक्षात आता कामाला सुरुवात झालेली आहे. एवढं मोठं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून या सर्वांना घरं देण्याच्या माध्यमातून होताना आपण सगळेजण पाहतोय. या ठिकाणी या सोलापूर शहरामध्ये हा कार्यक्रम होत असताना सोलापूर शहराच्या अनेक प्रश्नाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कायम या शहराला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि आपण याचे सगळेजण आपण याचे साक्षीदार आहोत. गेल्या अनेक दिवसापासून समांतर पाईपलाईन हा एक विषय साहेब या शहरासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आणि आम्हाला सांगायला आनंद होतो साहेब की वास्तविक पाहता त्याचं काम आपल्या हस्तेच त्याचा शुभारंभ होणं अपेक्षित होतं, परंतु काम असं चालू होत होत गेलं आणि ते आपोआपच चालू झालं. समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरामध्ये साहेब पोचलेलं आहे आणि या शहराचा पाय पाण्याचा प्रश्न काही अंशी सुटलेला आहे. साहेब, या निमित्तानं जेव्हा हा समांतर पाईपलाईनचं काम झालं तेव्हा शहरातल्या पाणी पुरवठ्यामध्ये किती फरक पडेल या संदर्भात आम्ही जेव्हा माहिती घेतली तर साहेब तेव्हा वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो पाकणीमध्ये आहे त्याला फॉरेस्टची जागा पाहिजे होती. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेला तो विषय होता. त्या जागेला सोळा कोटी रुपये लागत होते. साहेब, आपल्याकडे आलो, आम्ही सगळ्यांनी विनंती आपल्याला केली. एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करूया. एकही रुपया न घेता फॉरेस्टची फॉरेस्टची जागा आता देण्याचा निर्णय झाला. निर्णय अंतिम टप्प्यामध्ये आहे साहेब. तो एकदा जागा मिळाली की आम्ही ट्रीटमेंट प्लांटचा पण टेंडर झालेला आहे साहेब. तो प्लांट झाला की साहेब खऱ्या अर्थानं शहराला आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाणी देऊ अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होईल. आणि आज आपण पाहतो हे सगळं करत असताना जेव्हा आम्ही पुन्हा विचार केला, शहरातले सगळे लोकप्रतिनिधी आम्ही होतो, आदरणीय बापू असतील, विजय मालक असतील, खास करून देवेंद्र कोटेजी असतील, या सगळ्यांनी शहराच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आम्ही पुढे घेऊन गेलो. आता समांतर पाईपलाईन झाली, वॉटर ट्रीटमेंट प्लांट झाला आणि साहेब हे सगळं झाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासूनची या शहरातली जी वितरण व्यवस्था आहे ती खूप जुनी झालेली आहे, पन्नास वर्षाच्या पूर्वीची आहे. तेव्हा साहेब आम्ही आपल्याला विनंती केली की आपण या शहरातल्या वितरण व्यवस्थेला सुद्धा आपण मान्यता दिली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही आपल्याकडे मांडली. आणि साहेब आम्हाला मनापासून अभिमान आहे, सोलापूरच्या शहरातल्या नागरिकांनी काही मागितलं आणि आजपर्यंत आपण कधी नाही म्हणलाय असं आज तागायत कधी घडलेलं नाही. जवळजवळ आठशे बहात्तर कोटी रुपयाचा शहरातल्या अंतर्गत पाण्याच्या व्यवस्थेसाठी आपण मंजूर केले. साहेब आता आठशे त्याचा टेक्निकल सँक्शन पण झालेला आहे. आज आपण आदेश द्यावा त्याचं टेंडर काढण्याचा अशी विनंती या निमित्तानं साहेब मी आपल्याला आज या निमित्तानं करतोय. एका बाजूला शहराच्या पाण्याच्या व्यवस्थेचा विषय येतो, दुसऱ्या बाजूला साहेब मी पालकमंत्री झालो आणि पहिल्यांदा इथं आलो तेव्हा आल्या आल्या पत्रकारांचा प्रश्न होता सोलापूरच्या विमानसेवेचं काय.
सोलापूरची विमानसेवा चालू झाली साहेब. पहिलं विमान गोव्याला गेलं. अनेक लोकांनी गोव्यामध्ये आमची पिढी बिघडवण्यासाठी विमानसेवा चालू केली का काय अशा पद्धतीचा बालबुद्धीचा शोध या ठिकाणी साहेब लावला. पण मला सांगताना आनंद होतो, गोवा हा पर्यटन हब आहे आणि गोव्यातनं जगाच्या पाठीवर सगळ्या ठिकाणी साहेब जाता येतं आणि त्या विमानसेवेला कोल्हापूर सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आणि साहेब आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची सगळ्यांची मनोमन इच्छा आहे की सोलापूरमधनं मुंबईला पुण्याला आम्हाला विमानानं जाता आलं पाहिजे. ही भूमिका सगळ्या सोलापूरकरांची आहे. पुन्हा मी तुम्हाला धन्यवाद देतो साहेब. ही विमानसेवा चालू होण्यामध्ये जी अडचण होती, वायबिलिटी गॅप फंडिंगचा जो विषय होता साहेब, तो आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सोडवला आणि त्याच्यासाठी आपण पैशाची तरतूद पण केली. साहेब आता लवकरच विमानसेवा चालू होईल. साहेब परवा माझ्या तोंडातनं शब्द गेलाय, गणेश उत्सव संपायच्या आत ही विमानसेवा चालू व्हावी अशा पद्धतीची भावना आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची आहे. मुरली अण्णाशी बोललो साहेब, ते पण त्यासाठी आता सकारात्मक आहे, ताकदीनं काम करतायत आणि ती विमानसेवा चालू व्हावी ही आमच्या सगळ्या सोलापूरवासियांची मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे एकदा जोरदार अशा टाळ्या वाजवा की गणेशोत्सवाच्या आत ही विमानसेवा चालू झाली पाहिजे. हे साहेबांना या निमित्तानं मी विनंती या निमित्तानं करणार. साहेब या ठिकाणी सोलापूर शहरातले अनेक प्रश्न या ठिकाणी साहेब आहेत, पण हे सगळं करत असताना सोलापूर शहरातले अंतर्गत रस्ते असतील, सोलापूर शहरातला खास करून उड्डाण पुलाचं काम साहेब गेल्या अनेक दिवसापासून रखडले. कलेक्टर महोदयांना आम्ही वारंवार विनंती करतो की एकदा तो ज जमिनीचा विषय संपवून घ्या. त्या उड्डाण पुलासाठी पैशाची तरतूद आहे, सगळं आहे. विजय मालकांनी सातत्यानं त्याचा प्रयत्न केलेला आहे. तो उड्डाण पुलाचं कामही आम्ही तातडीनं चालू करण्यासंदर्भातल्या सगळ्या प्रक्रिया आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. तसे आदेश आपण या निमित्तानं द्यावेत अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं करतो. साहेब आपण या सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये आलात, ही विठुरायाची पण नगरी आहे. वारी आत्ताच झाली आणि आजपर्यंतच्या इतिहासातली सर्वोत्तम वारी करण्याचा मान साहेब आपण मुख्यमंत्री असताना या आपल्याला मिळालेला आहे. सर्वोत्तम वारीचं नियोजन केलं, सगळ्यात स्वच्छ सुंदर वारी या ठिकाणी झाली. आणि या वारी स्वच्छ वारीच्या धर्तीवर साहेब, स्वच्छ पंढरपूरच्या धर्तीवर परवा आम्ही पंधरा ऑगस्टला एक घोषणा केलेली आहे, माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर आणि माझं सोलापूर सुंदर सोलापूर अशा पद्धतीचा संकल्प साहेब आम्ही केलेला आहे. आणि एक वर्षाचं हे अभिमा अभियान आहे साहेब, एक वर्षभर आम्ही सातत्यानं काम करणार आहे. काल आदरणीय बापू त्या बैठकीला होते, देवेंद्रजी होते, आम्ही सगळ्यांनी मिळून संकल्प केलेला आहे. आणि साहेब या शहराचा चेहरामोहरा बदलून स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही करतोय.
असे शहराचे अनेक प्रश्न आहेत साहेब. आपण कायम आमच्या पाठीशी उभे राहिलेला आहात, कायम या जिल्ह्याच्या पाठीशी उभे राहिलेला आहात आणि या जिल्ह्याला पाहिजे ते देण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन आणि सोलापूरकरही आपल्याला मनापासून धन्यवाद साहेब या निमित्तानं देतील. आपण सगळे मिळून स्वच्छ, सुंदर आणि विकसित सोलापूर घडवण्याच्या दृष्टीनं आपण सगळे मिळून प्रयत्न करूया, हे आजच्या दिवशी या निमित्तानं मी सांगतो. विजय मालकांनी या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी एक मोठा उद्योग आला पाहिजे आणि मला आनंद आहे, साहेबांनी मला कानात सांगितलं, जयकुमारजी तातडीनं एक चांगली जागा बघा, पुण्यातला पुण्यात अनेक प्रोजेक्ट येतात, एक मोठा I T park आपण या ठिकाणी आणू, अशा पद्धतीची भूमिका तातडीनं साहेबांनी मांडली. साहेब आम्ही जागेची व्यवस्था करू, आपण तातडीनं I T पार्कची व्यवस्था करा, आम्ही बाकी सगळ्या व्यवस्था या ठिकाणी उभ्या राहतील, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विजय मालक आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. हे हजारो माणसं आपल्याला आयुष्यभर धन्यवाद देतील की ज्यांना तुम्ही हक्काचं घर दिलं, अशा लोकांसाठी आपण सातत्यानं काम करता. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद. साहेब आपण या ठिकाणी आलात, आपल्यालाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोरे साहेब. या दोन्ही प्रकल्पाकरता पुढाकार घेऊन म्हाडाला सहकार्य केलेल्या माननीय आमदार विजय देशमुख यांचा सत्कार माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होईल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी माननीय आमदारांचा सत्कार करावा. नेहमी या प्रकल्पासाठी त्यांनी म्हाडाला सहकार्य केलं आहे. वेळोवेळी येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रयत्न केले आणि हा, हा प्रकल्प त्यांच्या प्रयत्नांमुळेच होत आहे आणि म्हणूनच त्यांचं कौतुक करतायत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ज्यांचा प्रत्येक श्वास महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी वाहिलेला असतो असा श्रेष्ठ नेता म्हणजे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये सोलापूरमध्ये सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यासोबत श्री स्वामी समर्थ आणि भगवंताच्या चरणी देखील या ठिकाणी मी माझा नमस्कार पोचवतो. आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजना शहरीच्या अंतर्गत या ठिकाणी राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं एक अत्यंत मोठा गृहनिर्माण प्रकल्प संकल संकल्पित होतोय, पूर्ण झालेला आहे आणि त्याच्या सदनिका वितरण कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे कार्यक्षम असे पालकमंत्री श्री जयकुमार गोरेजी, म्हाडाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, ज्यांनी हा प्रकल्प करण्याकरता पुढाकार घेतला ते सोलापूर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजय देशमुख मालक, त्याचप्रमाणे माजी मंत्री आणि ज्येष्ठ आमदार सुभाष बापू देशमुख, समाधानजी अवताडे, सचिनजी कल्याण शेट्टी, देवेंद्रजी कोठे, रणजितसिंहजी मोहिते पाटील, अभिजितजी पाटील, शिवाजी पाटील, राज राजाभाऊ राऊत, नरसिंग मेंगजी, चेतनसिंग केदार, शशिकांत चव्हाण, रोहिणी तडवळकर, शहाजी बापू पवार, मिलिंद शंभरकर, कुमार आशीर्वाद, सचिन ओंबासे, राहुल साकोरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर मला या गोष्टीचं समाधान आहे की कालच ज्यांची पुण्यतिथी झाली असे या देशाला नवीन दिशा देणारे आणि नवभारताचं पायवा ज्यांनी रचला असे भारतरत्न श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या स्मरणार्थ राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेने पुढाकार घेतला आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा गृहनिर्माण प्रकल्प आज या ठिकाणी साकारलेला आहे. खरं म्हणजे या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना तर मी धन्यवाद देईनच, पण त्याहीपेक्षा जास्त धन्यवाद मी देईन ते विजय मालक देशमुख यांना. कारण मला आठवतं, विजय मालक माझ्याकडे आले होते आणि त्यावेळेस ते मला असं म्हणाले की साहेब, रेनगर होत आहे, चांगला आहे, आमचा काही त्याला विरोध नाही, पण एकाच ठिकाणी जर आपण इतकं केलं तर लोकांना सगळ्यांना एका ठिकाणी जाणं कठीण आहे. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मालक ते होऊ द्या, तुम्ही पण एक प्रकल्प का घेत नाही, तुम्ही तशा प्रकारचा एक प्रकल्प केला पाहिजे. आणि मालकांनी त्या क्षणी सांगितलं की हो, आम्ही असा प्रकल्प करू आणि मी माझ्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचा प्रकल्प या ठिकाणी हातामध्ये घेईल.
आणि आज मला आनंद आहे की मी ज्या वेळेस जाऊन घरं बघितली, अतिशय सुंदर घरं या ठिकाणी तयार झालेली आहेत. खरं म्हणजे या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजी एक असे प्रधानमंत्री झाले की ज्यांनी सामान्य माणसाच्या मूलभूत गरजांना हात घातला आणि अन्न वस्त्र निवाऱ्यासारख्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्यानंतर शिक्षण, आरोग्य, रोजगारासारख्या समस्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. पण त्याचवेळी अनेक लोक, जवळजवळ अर्धा भारत किंवा चाळीस टक्के भारत हा निवाऱ्याविना अशा प्रकारची भारताची परिस्थिती बघितल्यानंतर माननीय मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आणि त्या योजनेचे वेगवेगळे कंगोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यातच प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पी पी पीच्या अंतर्गत काही प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आणि त्यातलाच हा प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये अटल बांधकाम कामगार योजनेतनंही दोन लाख रुपये आपण दिलेले आहेत. ग्रीन बेल्टमध्ये आपण हा अलाव केल्यामुळे त्या ठिकाणी जागेची किंमत कमी झालेली आहे, प्रधानमंत्री आवास योजनेतले पैसे मिळालेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर करताही आपण राज्य सरकारकडनं पैसे दिलेले आहेत. त्यामुळे लाभार्थ्याला अत्यंत कमी दरामध्ये हे घर मिळालेलं आहे. इथला लाभार्थी हा ज्या भाड्याच्या घरात, किरायाच्या घरात राहतो तिथे जेवढा किराया त्याला भरावा लागतो तेवढाच किराया त्याला आता किंवा तेवढेच पैसे त्याला बँकेचा हप्ता म्हणून भरावे लागतील आणि घर त्याचं स्वतःचं त्याच्या नावाने होईल. अशा प्रकारची रचना या संपूर्ण प्रकल्पाची आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर एकट्या सोलापूरमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांच्या आवास योजनेच्या अंतर्गत अठ्ठेचाळीस हजार घरांचं नियोजन आपण केलं. त्यातले पंचवीस हजार घरं हे पूर्ण झाले, वीस हजार घरांमध्ये लोक राहायला गेले आणि उर्वरित घरं देखील या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि याकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी जवळजवळ एक हजार कोटी रुपये हे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज गरिबाच्या घराचं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. आणि यासोबत आत्ताच आपल्याला ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आतापर्यंत आपल्याला गेल्या पाच सात वर्षात दहा बारा लाख घरं बांधून पूर्ण करता आली आणि आम्ही माननीय मोदीजींकडे आणि माननीय ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला वाढीव कोटा हवा आहे. ते म्हणाले किती तुमच्याकडे वेटिंग लिस्ट आहे? आम्ही सांगितलं दोन हजार अठरापर्यंतचा सर्वे पूर्ण झालेला आहे, त्यानंतर नवीन सर्वे झाला नाही. अठरापर्यंतची वेटिंग लिस्टचा जर विचार केला तर तीस लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे घर नाही. आम्हाला वाटलं आपण तीस लाख सांगितलं, किमान दहा लाख तरी घरं हे देतील, पण मोदी केल या निमित्ताने आपण करतो. आज खरं म्हणजे सोलापूरने एक चांगला पॅटर्न तयार केला आहे. मी पंधेंचं मनापासून अभिनंदन करतो की ज्या प्रकारे त्यांनी या संपूर्ण गृहनिर्माणाच्या क्षेत्रामध्ये वेगानं काम कसं करता येईल आणि क्वालिटीचं काम कसं करता येईल. आपल्यापैकी कोणी जाऊन घर बघा, एखाद्या खाजगी बिल्डरलाही लाजवेल अशा चांगल्या क्वालिटीचं घर या ठिकाणी आणि निम्न मध्यमवर्गीयांकरता कशा निश्चितपणे येत्या काळामध्ये त्या संदर्भात अजून अशा प्रकारचे प्रकल्प घेण्याचा आपण प्रयत्न करू. आज खरं म्हणजे विजय मालक म्हणाले की मुख्यमंत्री महोदयांचं सोलापूरवर काही प्रेम कमी झालं आहे का? मालक, तुम्ही लोक असताना माझं प्रेम कसं कमी होईल? तुमच्यावरच प्रेम आहे तर सोलापूरवर प्रेम राहणारच आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होतो तरीही सोलापूरचा ट्रॅक सोडला नाही. तुम्हाला माहिती आहे सोलापूरची पिण्याच्या पाण्याची जी आपली पाईपलाईनची योजना होती पूर्ण अडचणीत होती, पूर्ण अडचणीत होती. त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी दूर करणे, त्याचा पुन्हा नव्याने टेंडर काढणे, त्याचा कॉन्ट्रॅक्ट करणे, त्याच्याकरता माझ्याकडे वित्त खातं होतं, पैसा उपलब्ध करून देणे, हे सगळं करून आपण या लाईनचं काम पूर्ण केलं. आणि आज मला अतिशय आनंद आहे की सोलापूरमध्ये आता बंद पाईपलाईनने आपण पाणी आणतो आहोत. एस टी पीचं काम देखील, आपल्या डब्ल्यू टी पीचं काम देखील आपण करणार आहोत. पण हे सगळं केल्यानंतर सोलापूरकर फार हुशार आहेत, त्यांना माहिती आहे एकदम सगळं मागितलं तर कदाचित हे देणार नाहीत. जसं साडेआठशे कोटी रुपयाचं पाईपलाईनचं काम झालं तसे हे सगळे आमदार आणि पालकमंत्री माझ्याकडे आले आणि म्हणाले, साहेब पाईपलाईन आली पण आमची वितरण व्यवस्था जुनी आहे, त्यामुळे सोलापूरला रोज जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्हाला नवीन योजना लागेल, अतिरिक्त टाक्या बांधाव्या लागतील, अतिरिक्त पाईपलाईन टाकावी लागेल. मला ठीक आहे करा. मला वाटलं दोन तीनशे कोटीची योजना असेल, माझ्याकडे योजना घेऊन आले साडेआठशे कोटी रुपयाची. पण काळजी करू नका, त्याही योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि साडेआठशे कोटी रुपयाची योजना करून सोलापूर सारख्या माझ्या प्रमुख शहरामध्ये हे दक्षिणेतली आपली एक अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक घरी रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे अशा प्रकारचा आपला आग्रह आहे आणि म्हणून या दृष्टीने निश्चितपणे याला देखील आपण मान्यता देतो. मागच्या काळात मालकांनी सांगितलं वेगवेगळ्या योजना आपण या ठिकाणी पूर्ण केल्यात आणि आता पुढच्या काळामध्ये आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जाण्याचं, त्याचाही मार्ग आपण मोकळा केला आहे. विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं आहे तेही आपण यापुढे करणार आहोत. पण त्याचवेळी खरं म्हणजे आता आपण मागणी केली की आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या I T पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम I D सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण I T कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू. आज मला या निमित्ताने आपल्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आहेत आणि विशेषतः सुभाष बापू देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की अडीच हजार लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या लोकमान्य मल्टीपर्पजमधनं या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या महामंडळातनं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आहेत.
आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास एक लाख बावन्न हजार उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातनं आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास तेरा हजार कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले. आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो पाच दहा लोकांना नोकऱ्या देतो आहे. म्हणजे नोकरी करणारा नाही, नोकरी देणारा उद्योजक, असे दीड लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून तयार केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला राख्या बांधल्या. खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरवू शकणार नाही. या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठी संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे हा धागा आमच्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे त्या संकटातनं आम्ही बाहेर पडत असतो. आणि म्हणून सोलापूरकरांना मी पुन्हा एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो, सर्व सन्माननीय आमदारांना, लोकप्रतिनिधींना आश्वस्त करू इच्छितो, आम्ही सगळे, मी असेन, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील किंवा महाराष्ट्राचं सरकार हे सोलापूरच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. तुम्ही काळजी करू नका, सोलापूरला जे जे लागेल ते ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आज पुन्हा एकदा ज्यांना घरं मिळालेली आहेत, ज्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, अशा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा मालक तुमचं आणि सगळ्या टीमचं अभिनंदन करून या ठिकाणी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद फडणवीस साहेब. जो जे वांछिल तो ते लाहो या भावनेतून आपण काम करता, त्याबद्दल आपले मनापासून आभार. यानंतर आभार व्यक्त करतील प्राधिकरणाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अनिल वानखडे.
केंद्र शासना शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजना शहरी.